नमस्कार.
नमस्कार.
कोरेगाव मैदानावर bakasur 8व्या गटात सेमीला पात्र झालाय.
हो.
काय सांगाल bakasur?
नाही, bakasur आता काय सांगणार, bakasur हा देवाचंच वरदान आहे.
देवाचं वरदान आहे.
हां, सप्त हिंद केसरी bakasur. प्रत्येक नामांकित मैदान हिंद केसरी बकासुरने मारलेले आहेत, एकही मैदान सोडलेलं नाही. हां, आम्ही रायगडवरून आलो आहे.
रायगड.
रायगड.
नाव काय तुमचं?
योगेंद्र राजुले. आम्हाला ओळखतं सगळे bakasur प्रेमी म्हणून. आमच्या इकडे रोहाला रायगडला बबलू राजुले यांच्या नावाने, अमर मामलुसकर आमचे मित्र, ते पण आलेले आहेत, सनी जाधव. आम्ही दरवेळी हिंदकेसरी मैदान असतो त्यावेळी बकासुरसाठी खास आवर्जून. सांगलीला आपला 1 BHK झाला, कासेगावला, पुसेगावला, कोरेगावला, परत लांगण्या आपला ह्यांनी पुण्याला झालेल्या चाकणला थारचं मैदान, तिथे पण आम्ही होतो.
1 BHK झाला, बरोबर. आता bakasur पळायला बघितलं का तुम्ही?
हो, आता जस्ट आम्ही आलो आणि bakasur गटपास झाला, गट जस्ट.
काही सेमीला
हो, टक्के टक्के.
अजून काय सांगाल bakasur?
bakasur काय दरवेळीप्रमाणे bakasur गुलालाचा मानकरी राहणारच, यावेळी पण राहणार. फक्त आमची इच्छा आहे यावेळी पण तो एक नंबरचा, फक्त गुलालात राहणं महत्त्वाचं आहे. एक नंबर मारला तर अतिउत्तम, आमच्यासाठी तोच गुलाल. Okay, thank you.
धन्यवाद.
माझं नाव दत्तात्रय जगन्नाथ चव्हाण, मुक्काम पोस्ट चाफळ, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
नाव कुठलं?
मला पहिल्यापासून bakasur आवडतो. bakasur मला शर्यतीचं खरोखर वेड लागलं.
वेळ
हां, तिथपासून मला bakasur भरपूर आवडतो. आणि जोपर्यंत मला याड आहे तोपर्यंत याडच राहणार, बकासुरचं फक्त याड लागणार.
bakasur.
bakasur फक्त आवडतो.
bakasur सारखा बैल होणार नाही.
नाही होणार बैल म्हणजे सगळी नंदी एकसारखीच आहेत, आपल्याला कुणाला नावं ठेवायचे नाही किंवा ते चांगले नाहीत हे वाईट आहेत असं कुणाला म्हणायचं नाही. फक्त ही मूर्ती लहानपण कीर्ती महान जी माणूस म्हणतं का नाही ती खरोखर ह्याच्यात आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं तर भारतानं सुद्धा ओळखलेलं आहे अख्ख्या मूर्ती लहानपण कीर्ती महान असा हा bakasur. ह्याच्यामुळे मला याड लागलेला आहे आणि मी वेडच लागणार ह्याच्यामुळेच.
बैल घेतली का नाही?
नाही नाही, आपलं काय सुद्धा नाही, मला फक्त बघायचा शौक आहे.
बघायची.
पण मी पाटण तालुक्यातनं बघण्यासाठी नुसतं आलो आहे. विटा भाळवणी असू द्या, पुणे, वडकी, आता इथं भरपूर जागी फक्त बकासुरला बघायसाठी जातो मी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा.
माझं नाव किशोर लोहार, मी राहते सांगलीला.
हां.
माझा मित्र आहे अर्जुन म्हणून, त्यानं सांगितलं आज इथं शर्यत आहे म्हणून, कोरेगावमध्ये शर्यत आहे.
हां. कोरेगाव. हिंदकेसरी मैदान.
हां, आणि तिथं हां, आणि इथं
मानाचं मैदान आहे हे. bakasur.
bakasur येणार होता. मी बकासुरचा व्हिडिओ यूट्यूबवर भरपूर बघितलात, म्हणताना आज बकासुरला बघायसाठी आलो इथं सांगलीवरनं.
हां. हां.
एवढंच सांगू शकतो, ह्या बैलासारखा कुठलाच बैल अजून नाही.
हां. हां. होणार नाही.
आत्ता जर नाही होणार, होणार नाही असं नाही होणार, फक्त ह्या बैलासारखा अजून तर कुठला बैल बघितला नाही मी, नाही बघितला.
हां. नाही. बकासुरचे फॅन आहे तुम्ही.
बकासुरचा फॅन. Thank you.
धन्यवाद.
Okay.
हे बोलतो का?